आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेंदूवडे, साऊथ इंडियन सांबार मसाला आणि सांबार कसं कमीत कमी वेळामध्ये करता येईल ते पाहणार आहोत. मेंदूवडे बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार होण्यासाठी आपण ह्यामध्ये अजिबात तांदळाचं पीठ किंवा रवा वापरलेला नाही. रवा मेंदूवड्यामध्ये वापरला तर मेंदूवडे तेलकट असे होतात. तांदळाचं पीठ घातलं की मेंदूवडा थंड झाल्यावरती घशाला टोचल्यासारखा होतो किंवा खाताना घास लागतात. म्हणून आपण मेंदूवड्यामध्ये रवा किंवा तांदळाचं पीठ वापरलेलं नाही. रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण बघा. मी 1 कप एवढी उडदाची डाळ घेतले, त्याच कपाने पाव कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही तुमच्या घरामध्ये जो इडली करण्यासाठी घेता किंवा रोजच्या वापरण्यामधला घातला तरीसुद्धा चालेल. डाळ तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचेत. डाळ तांदूळ धुवून झाले की त्यामध्ये पुन्हा आपल्याला पाणी घालून हे तुम्ही पाऊण तासासाठी किंवा 1 तासासाठी भिजत ठेवले तरीसुद्धा चालेल. आपण इथे डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी पसरट भांड्याचा वापर केलेला आहे. पसरट भांड्यामध्ये डाळ तांदूळ लवकर भिजले जातात. जर तुम्ही छोटं भांडं घेतलं तर त्यामध्ये डाळ तांदूळ भिजायला जास्त वेळ लागतो. इथे आता तुम्ही बघाल तर मी हे असं भांडं घेतल्यामुळे 1 तासाच्या आतीच आपले हे डाळ आणि तांदूळ जे आहेत ते चांगले भिजले गेलेले आहेत. तुमच्याकडे डाळ तांदूळ भिजवायला वेळ कमी असेल तेव्हा असं पसरट भांड्याचा उपयोग करा. डाळीतलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं. हे पाणी टाकून न देता आपण जेव्हा ही डाळ मिक्सरला फिरवणार तेव्हा ह्याच पाणी आपल्याला घालायचं आहे. पण पाणी जास्तही घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची. पाणी थोडं थोडं घालून मिक्सरला डाळ फिरवतो त्यावेळेस आपलं जे मेंदूवड्याचं पीठ आहे ते व्यवस्थित तयार होतं, ते सैल होत नाही. सैल झालं की आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घालतो. तांदळाचं पीठ घातलं की मेंदूवडे थंड झाले की अजिबात खायला चांगले लागत नाहीत. म्हणून आपण जेव्हा डाळ मिक्सरला घालतो तेव्हा थोडं थोडंच पाणी आपल्याला घालायचं आहे. मी आता ही डाळ थोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली. 3 टेबलस्पून एवढंच पाणी मी यामध्ये घातलं आहे. आपल्याला मिक्सरला फिरवताना लागलं तर अजून आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. डाळ मिक्सरला मेंदूवड्याची फिरवताना थोडी थोडीच घालून फिरवायची. इथे आता आपली डाळ मिक्सरला फिरवून झाले. मी पहिले 3 चमचे एवढं पाणी घातलं होतं, नंतर अजून 3 चमचे घातलं, म्हणजे 6 चमचे पाणी मी इथे घातलेलं आहे. एकदम बारीक अशी मी मिक्सरला डाळ फिरवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये काढायचं आहे. डाळ मी सगळी मिक्सरला फिरवून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये आलं किसून घालायचं आहे. आल्याचं वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतरच आलं किसून घालायचं आहे. आलं मेंदूवड्यामध्ये असं किसून घातलं की मेंदूवडे चवीला खूप छान लागतात.
तुम्ही एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये करून बघा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आल्याचा किस आणि मीठ आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये आल्याचा किस आणि मीठ मिक्स करून झालं की एका डायरेक्शनमध्ये 3 ते 4 मिनटं हे पीठ फेटून घ्यायचं. पीठ फेटून घेतलं की पीठ हलकं होतं. पीठ अजिबात आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं नाही. ज्यावेळेस आपण 5 किंवा 10 मिनटं पीठ रेस्ट करायला ठेवतो त्यावेळेस ते सैल होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला हे पीठ अजिबात रेस्ट करायला ठेवायचं नाही, तर आपल्याला 3 ते 4 मिनटंच फक्त ते फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतलं की पीठ खूप छान हलकं असं तयार होतं. इतपत मी असं हे घट्ट ठेवलेलं आहे. एकदम पीठ जे आहे ते सैल करायचं नाही. पीठ सैल झालं की मेंदूवडे व्यवस्थित आपल्याला एका आकारामध्ये घालता येत नाही. इथे तुम्हाला एक ट्रिक दाखवते. मी बाउलमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये आपल्याला पीठ आहे ते थोडंसं घालून घ्यायचं आहे. पीठ घातल्यावर तुम्ही लगेचच बघितलं असेल ते वरती तरंगायला लागलेलं आहे. अजिबात ते तळाशी जाऊन बसलं नाही. ह्यावरूनच आपल्याला समजतं की आपलं वड्याचं पीठ आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. मी तुम्हाला डाळ भिजवण्यापासून ते वडे करण्यापर्यंत ज्या काही छोट्या छोट्या टिप्स दिल्या त्या फॉलो करून तुम्ही जर वडे केलात तर तुमच्याकडे वेळ अगदी कमी असेल, कमीत कमी वेळामध्ये तुम्ही हा झटपट नाश्ता करू शकता. वडे घालण्याच्या आधी आपल्याला तेल आहे ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं, हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला वडा घालून घ्यायचा आहे. वडा तेलात घातला की लगेच झारा लावायचा नाही, वरून तेल सोडत राहायचं आहे. वडा वरती तेलात तरंगायला लागला की आपल्याला दुसऱ्या साईडने तो छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा. वडा बघाल तर आपला छान असा तळून झालेला आहे. आता मी काढून घेते. मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवणार आहे. तुम्हाला समजा जर वडे तेलात सोडायला भीती वाटत असेल किंवा व्यवस्थित हातावरती वडे करता येत नसतील तर पळी अशी सगळ्यांच्याच घरी असते. पळीला तेल पाणी काहीही लावा आणि त्यावरती पीठ ठेवा. पीठ ठेवल्यावरती सगळीकडून पीठ एकसारखं करून घ्या आणि मध्ये वड्याला होल करून घ्या. आणि ही पळी जी आहे ती तेलात धरली की वडा आणि पळी जी आहे ती वेगळी होते. तुम्ही इथे बघू शकता. अजिबात असे वडे करायला सुद्धा वेळ लागत नाही. असे जर तुम्ही वडे केला तर सगळे वडे तुमचे एकाच आकारामध्ये तयार होतील. अजिबात ते लहान मोठे असे होणार नाहीत आणि वडे दिसायला सुद्धा छान दिसतील. तुम्हाला जर हाताने करता येत असेल हाताने केले तरी सुद्धा चालेल. पळीने सुद्धा अगदी खूप पटापट आपले असे वडे करता येतात. गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे वडे घालताना. वडे घालून झाले की नंतरच आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. वडेवरती तरंगायला लागले की नंतरच ते दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. वडे चांगले डार्क सोनेरी रंगावरती तळायचे म्हणजे आतपर्यंत छान ते तळले जातात. वडे जरी व्यवस्थित तळले नाही गेले की वडे खाताना घास लागतो व टोचल्यासारखे होतात. म्हणून वडा जो आहे तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे. डार्क सोनेरी रंगावरती वडा तळला की आतपर्यंत तो व्यवस्थित तळला जातो. आपण आता इथे हे वडे काढून घेऊया आणि बाकीचे पण इथे मी सगळे वडे जे आहेत ते करून घेतले.
तुम्ही वडा बघाल तर किती कुरकुरीत असा झालेला आहे. आणि मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. वडा तोडल्यावर तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान सॉफ्ट आणि जाळीदार असा आपला वडा तयार झालेला आहे. असे वडे अजिबात खाताना घास लागत नाही व घशाला टोचल्यासारखे होत नाही. आपण आता पुढे करणार आहोत तो साऊथ इंडियन पद्धतीमध्ये सांबार मसाला. हा सांबार मसाला जर तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवला तर 1.5 ते 2 महिने छान राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर 4 ते 5 महिने छान राहतो. मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते, तुम्ही हा सांबार मसाला माझ्या या पद्धतीत एकदा बनवला तर बाहेरून विकतचा सांबार मसाला तुम्ही कधीच आणणार नाही. सांबार मसाला बनवण्यासाठी मी इथे 4 चमचे धने, 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चणा डाळ, अर्धा चमचा मेथी, 1 चमचा जिरं, 1 चमचा राई, 15 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा, 4 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 5 मी इथे बेडगी मिरची घेतलेली आहे. आपल्याला हे मसाले पहिले भाजून घ्यायचे, पण भाजताना पहिले आपल्याला उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आहे ती पहिली पॅनमध्ये घालून तिचा थोडासा हलकासा कलर बदली होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. डाळ जेव्हा आपण भाजतो तेव्हाच आपल्याला त्याबरोबर मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहे. गॅस कमी ठेवूनच सतत अशी परतत राहून आपल्याला हे डाळ आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मी मिरच्या भाजताना त्याचे जे देठं आहेत ना ती काढून नाही घेतली. देठं काढले की त्याच्या बिया बाहेर येण्याची शक्यता असते. बाहेर बिया आल्या की त्या जास्त अशा भाजल्या गेल्या की मसाल्याची चव बदली होते. म्हणून आपल्याला मिरच्या भाजून झाल्या, थंड झाल्या की नंतर आपल्याला त्याचे देठ काढून घ्यायचे. देठ अगदी सहज निघतात. उडीद डाळ, चणा डाळ आहे ती थोडी अशी भाजून झाली अर्धवट अशी की नंतर आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले घालून गॅस कमी ठेवूनच आपल्याला असे सतत परतत राहायचे, म्हणजे मसाला सगळीकडून एकसारखा छान भाजून होईल. मसाले हे भाजून झाले की आपल्याला असेच पॅनमध्ये न ठेवता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पॅन गरम असतो त्यामुळे पॅनमध्ये तुम्ही असे मसाले ठेवलात तर ते जास्त असे भाजले जातील आणि मसाल्याची चव आहे ती बदली होईल. मिरच्या थंड झाल्या की त्याचे देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे. मसाला छान थंड झाला की नंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मी हिंग घातलेला आहे. मसाला आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असा फिरवून घ्यायचा. मसाला मिक्सरला फिरवताना तुम्ही मिक्सरचं भांडं जे घ्याल ते एकदम कोरडं असू द्या, म्हणजे मसाला जास्त दिवस छान टिकतो. आता आपला इथे सांबार मसाला तयार झालेला आहे. हाच मसाला घालून आपण सांबार करणार आहोत. सांबार करण्यासाठी मी इथे 1 वाटी तुरीची डाळ 2 वेळा धुवून त्यामध्ये मी पाणी घालून घेतले. दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी इथे 1 वाटी भोपळ्याचे काप, अर्धी वाटी गाजराचे काप, 1 वाटी वांग्याचे काप, 2 इंच एवढ्या शेवगाच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहे. शेवगाच्या शेंगाची साल पहिली काढून घेतली. भाज्या मी चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आपल्याला भाज्या शिजवताना कुकरच्या डब्यात पाणी न घालताच भाज्या शिजवून घ्यायच्या. कुकरमध्ये मी खाली पाणी घालून घेतले, जाळी ठेवून घेतलेली आहे. डाळीचा डबा आपल्याला खाली ठेवायचा आहे, वरती भाजीचा डबा ठेवून घ्यायचा आहे. कुकरला झाकण लावून आपल्याला शिटी लावून घ्यायची. कुकरला 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्येच तुम्ही बघाल तर आपली भाजी छान मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. डाळ पण आहे ती आपली चांगली शिजली गेली आहे. डाळ आपल्याला घोटून घ्यायची, पण डाळ घोटताना जास्त घोटायची नाही. थोडी डाळ सांबारमध्ये दिसली पाहिजे, तेव्हाच आपलं सांबार जे आहे ना ते हॉटेलसारखं दिसेल पण आणि चवीला पण लागेल. कढईमध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे, 1 चमचा जिरं घातले, एक मोठा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त डार्क रंगावरती नाही परतून घ्यायचा आहे, हलकासा कलर बदली होईपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाच त्यामध्ये मी 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या घालून घेतल्या. थोडासा परतला की त्यामध्ये छोटा पाव चमचा मेथीचे दाणे आणि अर्धा चमचा छोटा हिंग घालून घेतलेला आहे. मेथीचे दाणे घातल्यामुळे सांबारला चव छान येते. कांदा आपल्याला डार्क रंगावरती परतायचा नाही, हलका कांद्याचा कलर बदली झाला की नंतर आपल्याला भाज्या आणि टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. भाज्या आणि टॅमॅटो आपल्याला फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला मसाला घालायचा आहे. मी 1 चमचा लाल तिखट, छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचा एवढा मी इथे आपण तयार केलेला सांबार मसाला घातला आहे. सांबार मसाला घरी तयार करून जेव्हा सांबार कराल, सांबाराला जेव्हा उकळी येते ना तेव्हा तुम्हाला त्या सुवासानेच कळेल की आपला सांबार मसाला किती छान झालेला आहे. शिजवलेली डाळ आहे ती घालून घेतली. त्या डाळीच्या डब्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. सांबार आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं, सांबार हे थोडंसं सैलच असतं, त्यामुळे ते थोडं सैलच असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान हे उकळवून घ्यायचं आहे. उकळी आली की 3 ते 4 मिनटं आपल्याला छान उकळून घ्यायचं. इथे मी आता चिंचेचं पाणी घालून घेतले. 2 टेबलस्पून एवढं मी चिंचेचं पाणी घातले. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडासा गूळ घालून घेतला. सांबार आहे त्यामुळे गूळ आणि चिंच हे आलंच, त्यामुळे सांबार छान अगदी आंबट गोड असं चवीला लागतं. मी इथे 3 ते 4 मिनटं अगदी सांबार छान असं उकळवून घेतले. तुम्ही बघाल तर इतपत असं मी सैल ठेवलेलं आहे. तुम्ही जर असा मसाला बनवून ठेवला तर तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही सांबार करू शकता. भाज्या जर मुलांना सांबारामध्ये आवडत नसतील ना तर तुम्ही फक्त भाज्या न घालता सुद्धा सांबार ह्या मसाल्याने करू शकता. अगदी त्याच चवीचं आपलं सांबार घरी तयार होतं. आपले इथे मेदूवडा, सांबार मसाला आणि सांबार तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये मेदूवडा, सांबार मसाला आणि सांबार करून बघा. तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनेलवरती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.